कॅलिफोर्निया असं अनेक ठिकाणी पसरवलं. तिथे गोडी लावली. त्यांच्या गुरुचं नाव मक्खनजी भैया आणि मक्खनजी भैयांच्या गुरुचं नाव कोदो सिंग. कोदो सिंग मध्य प्रदेशामध्ये एका राजाच्या दरबारात सेवेला होते. भल्या पहाटे उठायचं आणि एक तासभर मृदंग वाजवायचा, नुसता मृदंग वाजवायचा. त्याच्या ध्वनीधरी त्या परिसराला पवित्र करतात, सात्विकपणा आणतात, एवढ्या करतात त्यांना जहागिरी दिली होती. एके दिवशी दुपारी एक दरबार भरला होता आणि राजाने कोदो सिंगांना फरमावलं, हमें पखावज सुनाव, मला पखावाज ऐकव. कलाकार लहरी असतात, कंसात वारकरी कलाकार सोडून दत्ता महाराज हे कलाकार लहरी असतात. तो कोदो सिंगाने सांगितलं, राजा तुला ऐकायची इच्छा झाली पण मला वाजवायची इच्छा नाही, नाही वाजवणार. भर दरबारामध्ये अपमान. तीन गोष्टी शस्त्रावाचून वध आहे. आज्ञाभंगो नरेंद्राणाम, राजाच्या आज्ञेचा भंग करणं म्हणजे बिगर तलवारीचा त्याचा वध करणं. विप्राणाम मानखंडनम, विद्वान माणसाचा भर सभेमध्ये अपमान करणं म्हणजे शस्त्र वापरून त्याचा वध करणं. प्रत्यक्ष याच नारीनाम अशस्त्र वध मुच्यते, पत्नीचा कायमचा त्याग करणं शस्त्र वापरून त्याचा वध आहे. तीन प्रकारचे वध आहेत. राजा रागावला आणि सांगितलं, आज कलाकार उन्मत्त झालाय, याला उन्मत्त हत्तीच्या पायाखाली मृत्यूदंड द्या. दिवस ठरला. एका मैदानामध्ये कोदो सिंगांना बसवलं. राजाने आसन टाकलं. त्यांनी एका हत्तीला दारू पाजली, कारण त्याला उन्मत्त करायचं आहे, दारू पाजली. कोदो सिंगाने राजाला बोलवलं, राजे तुम्ही आता मला मृत्यूदंड देताय, पण जगाचा नियम आहे मृत्यूदंड देत असताना शेवटची इच्छा पूर्ण करावी लागते. अजूनही तो नियम चालू आहे महाराज. फाशीची शिक्षा झाल्यानंतर तशी फाशी देता येत नाही. त्याला विचारलं होतं, तुझी शेवटची इच्छा काय आहे, ती पूर्ण केल्याशिवाय फाशी देता येत नाही. विचार मला, तू मृत्यूदंड देतोय मला, काय इच्छा आहे? काय नाही, एकदा मृदंग आण आणि एकदा वाजू दे, झालो मरायला मोकळा. मृदंग आणून दिला, दाया बाया लावला आणि माहुताला सांगितलं, सोड तो हत्ती. त्याने हत्ती सोडला आणि कोदो सिंगाने गजझंपा नावाचा ताल वाजवायला सुरुवात केली. जसा जसा हत्ती जवळजवळ येत होता तसं तसं त्याच्या मनातला तमगुण उतरत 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 हत्ती जवळ आला आणि पखवाजावर सोंड टेकून त्याला समाधी लागली. राजाला आश्चर्य वाटलं, अरे वा रे वा, काय ध्वनीमध्ये सामर्थ्य आहे, एवढ्या मोठ्या कलाकाराचा विनाश करत होतो. सांगितलं, कोदू सिंगाची माफी मागितली, माफ करा, मला माहित नव्हती एवढी ताकद आहे याच्यात.